नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पितृपक्षामध्ये तांदळाच्या खिरीला खूप महत्त्व आहे. तशातच ही पारंपरिक पद्धतीने खीर जर बनवायची म्हटलं तर वेळ खूप जातो. तर यासाठी आज मी इथे फक्त 10 मिनिटात कुकरमध्येच ही खीर बनवून दाखवलेली आहे. चवीमध्ये ही सेम पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या खिरीसारखी होते. शिवाय जो घरात तांदूळ उपलब्ध होता त्यापासूनच ही खीर मी बनवलेली आहे. तुम्हाला पुढे मी कोणता तांदूळ वापरायचा ते देखील सांगणार आहे. तांदळाची खीर बनवण्याकरता मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलाय. साधारण हा 2 चमचे तांदूळ घेतलाय. हा तांदूळ आता स्वच्छ पाण्याने धुवूयात. तर हा तांदूळ माझ्याकडे उपलब्ध होता त्यामुळे मी घेतलाय. तर याऐवजी तुम्ही कुठलाही सुवासिक तांदूळ वापरू शकता किंवा असा छोट्या दाण्याचा आंबेमोहर तांदूळ असतो त्याचीसुद्धा खीर चांगली लागते. ही जरी नसेल तर तुम्ही राशनचा तांदूळ देखील वापरू शकता. आता तांदूळ स्वच्छ धुवून चाळणीवरती निथळायला ठेवले. इकडे गॅसवरती अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलं आहे. तर हे फुल फॅट दूध आहे. खिरीमध्ये घालण्याकरता मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि ओला नारळ किसून घेतला आहे. त्यामध्ये पिस्ता, बदाम, काजू आणि मनुके घेतलेत. हा किसलेला ओला नारळ घेतला आहे, थोडा जास्त घेतला आहे, खिरीमध्ये चांगला लागतो. या व्यतिरिक्त केशर, चारोळे आणि थोडीशी विलायची पावडर ते आपण शेवटी घालणार आहोत. 10 मिनिटं तांदूळ हा चाळणीवरती निथळून घेतलाय. आता मिक्सरच्या भांड्यात घालून थोडासा रव्याप्रमाणे असा जाडसर वाटून घ्यायचा, एकदम बारीक करायचा नाही. तर तुम्हाला इथे मी दाखवते, अशा पद्धतीने थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा. इकडे गॅसवरती एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा तूप घालूयात. आता या तुपामध्ये कट करून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचेत. असे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतल्यामुळे याची चव खूप छान लागते आणि खरपूस खमंग असे लागतात. अगदीच 1.5 ते 2 मिनिटात हे ड्रायफ्रूट्स छान असे खमंग भाजून झालेत. तर आता काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता यामध्ये थोडंसं तूप उरलं आहे, यातच आपण अजून थोडंसं तूप ॲड करूयात. फक्त अर्धा चमचा तूप यामध्ये मी ॲड केलं आहे. मिक्सरमधून दळलेला तांदूळ यामध्ये घालून घेऊयात आणि हा तांदूळ छान असा तुपामध्ये परतून घेऊयात. तांदूळ चांगला तुपात परतल्यावर खिरीची चव ही अगदी दुप्पट होते. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती साधारण 2 ते 3 मिनिट हा तांदूळ मी चांगला परतून घेतला आहे. तर यामध्ये आता आपल्याला गरम करून घेतलेलं दूध घालायचं आहे. 2 चमचे तांदळासाठी मी इथे अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलं आहे. तर खिरीसाठी फुल फॅट दूधच घ्यायचं, यामुळे चवीला खीर खूप छान लागते. दूध घेतल्यानंतर हा तांदूळ एकदा हलवून घ्यायचा. आता जरी हे पातळ दिसत असलं तरी कुकरमध्ये शिजल्यानंतर हा नंतर अगदी घट्ट होतो. तर कुकरचं झाकण लावायचं आणि फक्त 2 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्यात. कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन 5 मिनिट कुकर थंड होऊन दिला. आता याचं झाकण काढून पाहूयात.
तर ही खीर एकदा हलवून पाहूयात. 2 शिट्ट्यांमध्ये तांदूळ अगदी व्यवस्थित शिजला जातो. तर या शिट्ट्या घ्यायला फक्त मला 3 मिनिट लागलेले आहेत. ही खीर तळापासून अगदी व्यवस्थित हलवून घ्यायची. आता जरी ही पातळ दिसत असेल तरी देखील थंड झाल्यावर एकदम घट्ट होते. पुढे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर घालायची. मी साधारण 1 कप भर यामध्ये साखर घातली आहे. चमच्याने मोजलं तर 4 ते 5 चमचे ही साखर आहे. साखर खिरीमध्ये घातल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला खिरीला अजिबात वाटवायचं नाही, फक्त यामधील साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं. यामध्ये आता ड्रायफ्रूट्स आणि किसलेलं ओलं खोबरं घालूयात. आता घातलेले हे ड्रायफ्रूट्स यामध्ये छान असे मिक्स करून घेऊया. तर लगेचच तुम्हाला दिसत असेल थोडीशी खीर आपली एकदम दाटसर अशी झालेली दिसते. इंद्रायणी तांदूळ हा सुवासिक आणि थोडासा चिकट असतो, त्यामुळे ह्या तांदळाची खीर चवीला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ड्रायफ्रूट्स आणि ओलं खोबरं घातल्यावर 1-2 मिनिट ही खीर आपण शिजवून घेतली. यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे केशर घालायचं, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल. आणि 1 चमचाभर चारोळे घालायचे. शेवटी यामध्ये 1 छोटा चमचा विलायची पावडर घालायची. पुन्हा एकदा ही खीर चांगली अशी हलवून घ्यायची, म्हणजे हे सर्व साहित्य यामध्ये चांगलं असं मिक्स होईल. आपली खीर खाण्यासाठी तयार आहे. याचा रंग जरी एकदम पांढरा दिसत असेल आणि थोडीशी पातळ वाटत असेल तरी देखील एक 5 मिनिटांनी थंड झाल्यावर ही खीर तुम्हाला मी दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता 5 मिनिटं थंड झाल्यावर याचा रंग आणि टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे जर खीर बनवायला जास्त वेळ नसेल तर या पद्धतीने तुम्ही खीर नक्कीच बनवा, चवीला खूप छान लागते. तुम्हाला ही खीरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी जवळच्या नातेवाईकांना शेअर करा. एकूण बघा आता खीर बनवल्यानंतर 7 ते 8 मिनिट झालेत. तुम्हाला मी चमच्याने दाखवते. अशा पद्धतीने ही खीर तयार होते. तर परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.